कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मुरली अलंकार महापूजेचे लाखो भाविकांनी घेतलं दर्शन. शारदीय नवरात्र महोत्सवात आज आठ ऑक्टोबर रोजी मंगळवारी सहाव्या माळेच्या दिवशी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीजीची मुरली अलंकार महापूजा करण्यात आली. श्री तुळजाभवानी देवीजींचं हे रूप अत्यंत मनमोहक आहे. श्री तुळजाभवानी देवीजींची आज नित्योपचार पूजा आणि अभिषेक पूजेनंतर मुरली अलंकार महापूजा मांडण्यात आली. पाचव्या माळेपासून विविध अलंकार रूपातील श्री देवीजींची पूजा मांडण्यात येत आहे. रोज नियमित श्री तुळजाभवानी देवीजींचा विविध धार्मिक विधी विधिवत पार पडले जातात. उद्या नऊ ऑक्टोबर रोजी शेषशाही अलंकार महापूजा, दहा ऑक्टोबर रोजी भवानी तलवार अलंकार महापूजा आणि अकरा ऑक्टोबर रोजी महिषासुर मर्दिनी अलंकार महापूजा होणार आहे. Bureau report, S B N Marathi, Dharashiv.